नमस्कार मैत्रिणींनो, मिक्सरमध्ये घरी केलेला वर्षभराचा काळा मसाला आपण मागच्या व्हिडिओत बघितला, एकदम सुंदर झाला आहे. नंतर ओला मसाला बघितला, त्याचं प्रमाण दाखवलेलं आहे. नंतर हा ओला मसाला फ्रीजरमध्ये कसा साठवून ठेवायचा महिनाभरासाठी आणि झटपट भाजी कशी करायची ते आपण बघितलेलं आहे. हा फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर आपण केव्हाही आपल्याकडे पाहुणे आले किंवा मुलांना आपल्याला द्यायचं असेल तेव्हासुद्धा आपण याचा वापर करू शकतो. जे जॉब करतात त्यांच्यासाठी सुद्धा अति उत्तम आहे हा मसाला. जे मुलं बाहेर शिकतात त्यांच्यासाठी सुद्धा हा मसाला फारच उपयोगात पडतो. तर तो मसाला आपण बनवलेला आहे, तर त्यापासून आज आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. हे बघा, या ठिकाणी मी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ह्या पटकन साल कसे काढायचे त्याचासुद्धा मी मागे व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा. या आपल्याला मीठ आणि हळद टाकून 5 मिनिट शिजवून घ्यायच्या आहेत. ह्या जशा बारीक किंवा जाड असतील त्याप्रमाणे थोड्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि आपला मसाला हा रेडीच होता, त्यात फक्त तेल घातलेला आहे, थोडा परतवला आणि यात ह्या शिजलेल्या शेंगा घातलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घाला. मी 3 जणांची भाजी केलेली आहे. आपण आधी शेवग्याच्या शेंगा शिजवताना मीठ घातलेलं होतं. ह्या आपण फ्रायसुद्धा खाऊ शकतो. ह्या बघा, मी या ठिकाणी ह्या फ्राय केल्या आहेत. यानंतर ग्रेव्हीची भाजीसुद्धा बनवू शकतो. मी यात शेवग्याच्या शेंगा ज्या शिजवलेल्या होत्या मीठ आणि हळद टाकून तेच पाणी यात घालणार आहे, कारण त्यातले व्हिटॅमिन्स त्या पाण्यामध्येच आहेत. याप्रमाणे 3 जणांसाठी ही भाजी मी बनवलेली आहे. मसालासुद्धा आपण ते 3 क्यूब त्यातनं काढून टाकलेले आहेत ते घातले. यानंतर त्यात कसुरी मेथी आणि कोथिंबीर घातलेली आहे. शेवग्याच्या शेंगांना स्वतःचा असा घट्टपणा नसतो, त्यामुळे त्यात मी थोडंसं येसूर घालणार आहे. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही हरभऱ्याचं पीठ भाजून घ्या आणि 1 चमचा पोह्यांचा तेवढं पीठ घ्या, त्यात थोडं पाणी घाला आणि त्यामध्ये भाजीमध्ये आपल्याला ते सोडायचं आहे. डायरेक्ट पीठ भाजीत टाकू नका, नाहीतर त्याचा गोळा तयार होईल. त्याचं पाणी बनवूनच आपल्याला घालायचं आहे. बघा, आपला काळा मसाला जो मी बनवलेला होता त्याचा रंग पण बघा भाजीचा, आणि इथे मला याचा भाजीचा सुगंध पण खूप छान येत आहे. या प्रकारे आपण शेवग्याच्या शेंगा 2 प्रकारे बनवू शकतो त्याच मसाल्यामध्ये. तर हे फ्राय आहे आणि ही भाजी आहे. बघा, तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. याच मसाल्यापासून तुम्हाला मी विविध प्रकारचे भाज्या दाखवणार आहे. धन्यवाद.